महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा प्रेरणा मेळावा उत्साहात संपन्न. कराड समाजातील अंधश्रद्धेचे समूळ उच्चाटन करून विवेकाचा आवाज कृतिशीलपणे बुलंद करण्यासाठी कराडच्या पोलीस यंत्रणाचे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीला सर्वतोपरी सहकार्य राहील, असे प्रतिपादन कराड शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोंडीराम पाटील यांनी केले. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती व यशवंतराव चव्हाण विधी महाविद्यालय मलकापूर कराड यांच्या वतीने घेण्यात आलेल्या प्रेरणा मेळाव्याचे प्रमुख पाहुणे म्हणून कोंडीराम पाटील बोलत होते.
हा चांगला कार्यक्रम आयोजित केला याबद्दल सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि या कार्यक्रमासाठी आम्हाला आवर्जून या ठिकाणी बोलावणं केलं, म्हणजे ठाकूर सरच येणार होते, पण ठाकूर सरांच्या वतीनं जरी येणार असेल तर तुम्ही प्रयत्न सर्व पत्रकार संघाचे माझ्या वतीनं आहे.
यावेळी डॉक्टर शैला दाभोळकर, प्राचार्य डॉक्टर सतीश घाडगे, डॉक्टर ख महेंद्र खैरनार, डॉक्टर सुधीर कुंभार यांची प्रमुख उपस्थिती होती.
आणि कराड शहरामध्ये काम करताना आम्हाला ज्या काही अडीअडचणी येत आहेत ते आम्ही आता बघतोय. त्याच्यामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जे गुन्हे दाखल होत आहेत किंवा ज्या
या प्रेरणा मेळाव्यात महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य व जिल्हा पदाधिकारी यांनी विविध विषयावर मार्गदर्शन केले. तर यामध्ये डॉक्टर शैला दाभोळकर यांनी मानसिक आरोग्य व कार्यकर्ता याविषयी सविस्तर विचार मांडले.
किती शिकला साधं विज्ञान विसरला.
प्रारंभी अंधश्रद्धा निर्मूलनाची प्रतिकात्मक बाहुली व उतारा ओलांडून प्रवेश करीत झाडाला पाणी घालणे या उपक्रमाने मान्यवर यांनी या मेळाव्याचे उद्घाटन केले. तसेच यावेळी अंधश्रद्धा निर्मूलन पोस्टर प्रदर्शनाचेही उद्घाटन करण्यात आले. तसेच या मेळाव्यात समाज प्रबोधनाची गाणी, प्रेरणागीते यांचेही उत्कृष्ट सादरीकरण देखील झाले. यावेळी सातारा जिल्ह्यातून दहा शाखाच्या सुमारे साठ कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी कराड शाखेचे सर्व कार्यकर्ते यांचे महत्त्वपूर्ण योगदान लाभले. शेवटी हम होंगे कामयाब या प्रेरणादायी गीताने व विवेकाचा आवाज बुलंद करा या गर्जनेने समारोप करण्यात आला. आणि या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज मल्हारपेठ प्रतिनिधी दादासाहेब पवार सह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचं.